वैशालीताई देशमुखही प्रचारात सरसावल्या.
पीक विमा योजनेचं पुनर्रचना करून शेतकऱ्यांचं हित साधणार.
रेणापूर महिला मेळाव्यास प्रचंड गर्दी. रेणापूर, दिनांक 14 एप्रिल. रेणापूर येथील रेणुकाई मंगल कार्यालयात दिनांक 13 एप्रिल रोजी काँग्रेस महाविकास आघाडी महिला मेळाव्यास प्रचंड गर्दी होती.
शेतकऱ्यांना लागू असे आयातजन्य धोरणं GST मुक्त करणार शेतकरी.
तर माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या पत्नी वैशालीताई देशमुख या मविआ काँग्रेस उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारात सरसावला असल्याचे चित्र दिसून आले.
महिलांना आपल्याला आधार द्यायचा आहे. लक्ष्मी योजनामध्ये गरीब कुटुंबातील महिला वर्षाला 1 लाख रुपये आम्ही देणार. महिलांसाठी सर्वक्षेत्रात 50% आरक्षण देणार.
त्या महिला मेळाव्यास संबोधित करताना नोटबंदीच्या काळात खरा त्रास हा महिलांना झाला.
अशा अंगणवाडी सेविका आणि माझ्या गोटेन बनविणाऱ्या महिलांना समाधानकारक मानधन देणार.
नवऱ्यापासून लपून जमा केलेले पैसे नोटबंदी काळात नोटा बदलण्यासाठी दिल्या आणि त्या नवऱ्याकडून परत आल्या नाहीत, असे म्हणत सत्ताधारी पक्षावर निशाणा साधला.
कारण आजकाल महिला कुठेही रोजगाराला दिला जातात तर त्यांना पुरेपूर पैसा मिळत नाही, त्यामुळे त्याचाही कायदा आपण करणार आहोत.
आपल्या मुलांना 2 लाख नोकऱ्या मिळणार होत्या. शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव मिळत नाही, दुधाला भाव नाही.
नोकरदार महिलांसाठी वस्ती राहणार आणि तिथं जाऊन त्यांना राहण्याची सोय होईल अशी आपण व्यवस्था करणार आहोत.
महिलांना सोने खरेदी करणे आता महागाईमुळे परवडणारे नाही. त्यामुळे बदल आवश्यक असून लोकसभा उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
महिलेच्या सुरक्षेसाठी संबंधित कायद्याची असतील. आणि आता अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून तुम्हा सगळ्यांची काळजी घेण्यासाठी इथं उभे आहेत. तुम्ही जेव्हा केव्हाही त्यांना बोलवाल ते तुमच्या हाकेला ओढ येणार आहे.
रेणापूरमध्ये आम्ही महिला मेळाव्यासाठी आलो होतो. भयंकर मोठ्या संख्येमध्ये महिला इथं आलेल्या आहेत आणि महिला मेळावा आमचा सक्सेसफुल झालेला आहे. चांगल्या पद्धतीने महिला मेळावा झालेला आहे. महिला मेळाव्याला आम्ही सांगितलं सगळ्यांना की मतदान कशासाठी करायचंय, आमच्या पक्षाला का निवडून द्यायचंय, ह्या सगळ्या आम्ही त्यांना गोष्टी समजवलेल्या आहेत आणि त्या निमित्ताने आमचे उमेदवार हे विजयी होतील यात काही शंका नाही.
महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप मोठ्या संख्येने इथं महिला आलेल्या आहेत, त्यामुळे महिला मेळावा हा यशस्वीरित्या पार पडलेला आहे.
बदल होईल
नक्कीच.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.